रायगड जिल्हा परिषद आसनपोई शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहाने संपन्न. शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आसनपोई शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रम श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या प्रांगणात संध्याकाळी सात वाजता सुरू झाला. यावेळी श्री चंद्रकांत जाधव, माजी उपसभापती, सरपंच पूजा प्रवीण खोपडे, उपसरपंच राजेश जाधव, मनोज महाडिक, माजी सरपंच रितिका मस्के, सदस्य सारिका जाधव, रेश्मा जाधव, एकनाथ जाधव, दिलीप म्हस्के, तुकाराम पवार, कृष्णा शिंदे, ग्रामसेवक तायडे, महेंद्र गुडेकर, राजेश गोळे, अध्यक्षा शाळा व्यवस्थापन समिती आसनपोई समिता लाड, संतोष मस्के, सुरेश तांबे, लोलगे भिलारे, Tej Marathi news संपादक सुरेश शिंदे, पत्रकार परेश सोनावळे, अवधूत जाधव, सौरभ खरगंटे, भरत जाधव देशमुख, मंदाकिनी पवार उपस्थित होत्या. अंगणवाडी ताई, सेविका, आशा सेविका मोठ्या संख्येने पालकवर्ग, समस्त ग्रामस्थ, महिला वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित होता. सनस मॅडम यांनी आसनपोई शाळेला लोकसहभागातून केलेल्या मदतीची माहिती दिली. शाळेच्या मुख्याध्यापिका निंबाळकर यांनी प्रास्ताविक केले. त्या म्हणाल्या, शाळेत वर्षभर विविध उपक्रम साजरे होतात. विद्यार्थ्यांनी स्पर्धेत मिळवलेले यश यासाठी पारितोषिक वितरण समारंभ व आपल्या कलागुणांचा आविष्कार सादर करण्याचा आज हा कार्यक्रम संपन्न होत आहे. ग्रामपंचायत गावातून व शाळा व्यवस्था समितीकडून मिळत असलेल्या सहकार्यामुळे आम्हा शिक्षकांना तिपटीने काम करण्याची प्रेरणा मिळते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या स्पर्धेत याचे पारितोषिक व शैक्षणिक साहित्यांचे वितरण व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. आसनपोई गावातील प्रसिद्ध व्याख्याते राजेश गोळे यांनी सांगितले की खरोखर आसनपोई शाळेत छान उपक्रम राबवले जातात. शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि गावातील लोक सहभाग हा इथे आज मोठ्या उत्साहाने दिसून येत आहे. मराठी शाळेतील विद्यार्थी खूप मोठे प्रतिभावंत झालेले आहेत. सुविचार वाचनालयाचे प्रमुख तुकाराम पवार यांनी शाळा, विद्यार्थी व शिक्षकांविषयी गौरवण्यात आले. समारंभाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव यांनी सांगितले की आज हा कार्यक्रम पालकवर्ग, शाळा वृद्ध समिती आणि शिक्षक वर्ग यशस्वीरित्या सादर केला. ग्रामपंचायतीकडून, लोकसहभागातून आणि आमच्याकडून शाळेला नेहमीच सहकार्य लाभेल. आपण आपल्या शाळेत विविध उपक्रम राबवता, आणखी काही मदत लागली तर सांगा. कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन कार्यक्रम सुरू करण्यास सांगितले. अंगणवाडी व शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर केले. यावेळी माजी सभापती दीपिका शेलार सुद्धा उपस्थित होत्या. संपूर्ण कार्यक्रम सुनियोजित, शांततेत, उत्साहाने संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी गावातील माजी विद्यार्थिनी रवीना शिर्के व मुक्ता जाधव या दोघींनी महिनाभर शाळेतील विद्यार्थ्यांचा सराव करून घेतला. शाळा या दोघांची खूप खूप आभारी असून सूत्रसंचालन सनस यांनी केले. गांधी व उपाध्ये या दोघांचेही अनमोल सहकार्य लाभले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
निश्चितपणे आई वडिलांना अतिशय आनंद निर्माण होतो. आपल्या मुलांमध्ये काय गुण आहेत हे पाहण्याची संधी त्यांना त्या दिवशी मिळते आणि निश्चितपणे त्याच हेतून शिक्षण देत असताना मुलांमध्ये त्यांच्या सुप्त असलेले असे गुण प्रदर्शित करण्याचं जे प्रदर्शन आहे ते निश्चितपणे स्नेहसंमेलन. आणि या स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आपल्या मुलांमध्ये असलेली जी तेजस्विता आहे, मुलांमध्ये असलेले जे सुप्त असे गुण आहेत, मग क्रीडांमध्ये असेल, वक्तृत्व स्पर्धेत असेल, धावण्यामध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम कर त्यांना आपलं असलेलं कौशल्य दाखवण्याची संधी मिळते आणि ती निश्चितपणे आज स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं आपल्या पालकांना पाहावयास मिळते. साधारणतः आपली मुलं चांगल्या पद्धतीची पुढे जावी ही पालकांची निश्चितपणे धारणा आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो शिक्षक. शिक्षकांना आपली नोकरी न समजता माझ्यासमोर असलेले विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपले कलागुणांमध्ये निपुण कसे होतील याची त्या काळजी घेत असतात. खऱ्या अर्थानं शिक्षक गुरुवर्य म्हणजे निश्चितपणे अतिशय महत्त्वपूर्ण असं एक वक्ती हे आहे, त्यांच्या आधारानं आपण वेगवेगळ्या पद्धतीनं मार्गदर्शनानं आपण पुढे जात असतो. शिक्षक फार मोठे वैचारिक, वैज्ञानिक, फार मोठे नेते, वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यकर्ते घडत असतात. हे खऱ्या अर्थानं शिक्षकांचंच खरं कार्य आहे आणि ते निश्चितपणे पार पाडलं जातं. त्याचबरोबर पालकांचं सुद्धा महत्वाचं काम आहे की आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देत असताना चांगल्या पद्धतीच्या गुणात्मक विचाराचे आपण कसे एकत्र आणू, आपल्या मुलांना या गावाचं नाव रोशन करण्याचं, आपल्या कुटुंबाचं नाव रोशन कसं करता येईल अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपण कसं करू, हे सुद्धा पालकांची जबाबदारी त्यांनी निश्चितपणे निभावलीच पाहिजे. आजचं स्नेहसंमेलन संबंध वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या शाळांमध्ये अभ्यासक्रम सांभाळत असताना कलागुणांमध्ये सुद्धा काही नैपुण्य निर्माण केलं याची खऱ्या अर्थानं चाचणी आहे आणि ती आपल्या सगळ्यांना पालकांना मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. मी आपला वेळ जास्त घेणार नाही. आपण साऱ्यांनी या बाईंनी आता सांगितलं की या शाळेवरती प्रेम करणारी खूप या गावामध्ये मंडळी आहे की ज्याने वेगवेगळ्या पद्धतीने या शाळेला चांगलं सहकार्य व्हावं, मुलांना चांगल्या पद्धतीचा संधी मिळावी, शैक्षणिक आणि वेगवेगळ्या पद्धतीने कलागुणांना सुद्धा वाव मिळावा म्हणून निश्चितपणे.
सॉरी माफ करा, पु ल देशपांडे यांना जेव्हा पद्मश्री पुरस्कार मिळाला तेव्हा त्यांना विचारण्यात आलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की शिक्षण घ्या, शिक्षण हे तुम्हाला जगण्यासाठी मदत करेल, पैसा देईल, पण त्याचबरोबर कलाही शिकायला पाहिजे, कलेचंही शिक्षण घेतलं पाहिजे. कला तुम्हाला का जगायची आणि कशासाठी जगायचं हे शिकवेल. कलेतून संस्कार मिळतो. आज आपण बघितलं, आपण अनेक कलाकारांना बघतो, मग टीव्हीतील असतील, सिरियलमधले असतील, विविध खेळाडू बघतो, त्यांचा खेळ बघतो, ती एक कला आहे. या ठिकाणी अनेक जण नृत्य सादर करतील, कोणा कोणाकडे वक्तृत्व कला असते, कोणाकडे नृत्य कला असते, कोणाकडे वैविध्यपूर्ण कला असताना आणि ते एक व्यासपीठ आहे की माझ्यामधला आंतरिक गुणांना वाव देण्याचं व्यासपीठ या ठिकाणी शाळा करते. आणि या व्यासपीठातून उद्या येणारा भविष्यातला एखादा कलाकार घडू शकतो आणि म्हणून येणारा उमदा कलाकार या जिल्ह्याचं, या तालुक्याचं, या गावाचं नेतृत्व करू शकतो. आणि त्या त्याच गोष्टीमध्ये एक वेगळा आनंद आहे. त्यामुळे येणाऱ्या मुलांसाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे आणि ते तुम्हाला कारण की येणाऱ्या कळ्यां कळ्यांना खऱ्या अर्थानं खुलू द्या, त्यांच्या आंतरिक गुणांना वाव मिळू द्या, हे प्रमुख कारण आहे. त्याच्यामागे आपण म्हणतो की मंजिलें उन्हीं की मिलती है जिनको सपनों में जान होती है, ये तो पंख होने से कुछ भी नहीं होता, उड़ान तो हौसलों में होती है. यांच्या आंतरिक गुणांना, यांच्यामधल्या आंतरिक आत्मविश्वासाला बळ देण्याचं काम ही शाळा करते आणि हे व्यासपीठ करत आहे. निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं आपण आयोजन केलेलं आहे, आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे. आपण चांगल्या पद्धतीचं सूत्र प्रास्ताविक देखील या ठिकाणी केला आणि येणारे की शाळा चांगल्या पद्धतीचं नियोजन करते, शाळा व्यवस्थापनाचं लक्ष आहे. आणि मी विशेष करून तुकाराम पवार, आमचे चंद्रकांत बुवा जाधव असतील, यांचं कौतुक केलं की शाळेवर त्यांचं विशेष लक्ष असतं आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषद शाळेतले अनेक विद्यार्थी असतील, या महाराष्ट्रामधले अनेक कलाकार हे मराठी शाळेतून घडलेले आहेत. सचिन तेंडुलकर मराठी शाळेत घडला. अनेक कलाकार असतील की ज्यांना मराठी शाळेतून त्यांनी नावलौकिक आंतरराष्ट्रीय पातळीवर केलं. त्यामुळे शाळा हा माध्यम नसतं. इंग्रजी शाळा आणि मराठी शाळा हा फरक नाहीये, फक्त त्यामध्ये संस्कार कसे केले जातात, तुमच्या गुणांना वाव कसा दिला जातो, हे व्यासपीठ फार महत्त्वाचं असतं. म्हणून मी जास्त काही बोलत नाही. सन्माननीय अध्यक्ष साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील. आपणाला शुभेच्छा देतो. असेच मोठे व्हायला पाहिजेत, आपण यशवंत व्हायला पाहिजे, कीर्तिवंत व्हायला पाहिजेत आणि आपल्या शाळेचं पर्यायाने आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे, हीच आपल्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गुणांना आपल्याला या ठिकाणी वाव दिला पाहिजे. आता आपण बघितलं की वेगवेगळ्या पद्धतीच्या क्रीडा स्पर्धांमध्ये असेल, वाक वक्तृत्व स्पर्धेमध्ये असेल, मुलांनी चांगला सहभाग घेऊन या ठिकाणी बक्षीस आपलंसं केलेलं आहे. बक्षिसाला गवसणी घातलेली आहे आणि बक्षिसाला गवसणी घालणारा प्रत्येक विद्यार्थी हा महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या लेवलवरती जाण्याची त्याची उमेद असते आणि या उमेदीला आपण सर्वजण या ठिकाणी बळ देण्यासाठी आलेला आहात. तर आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी मुलांना, विद्यार्थ्यांना, मग जिल्हा परिषदेची शाळा असेल या इतर कोणती शाळा असेल, आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इतर शाळांमध्ये जाणारे विद्यार्थी आज या मंचावरती येऊन आपली कलागुण सादर करणार आहेत. खऱ्या अर्थानं तुम्ही व्यासपीठच देताय इतर विद्यार्थ्यांना, ही सगळ्यात महत्त्वाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. आपल्या विद्यार्थ्यांना कोणी देणार नाहीये. आणि आम्ही ज्या वेळेला जिल्हा परिषद शाळेमध्ये असताना आम्हाला असलं काही नव्हतं, तुम्हाला मिळतंय, ही खऱ्या अर्थानं खूप चांगली गोष्ट आहे आणि आपल्याला काही शिकण्यासारखी अशी गोष्ट आहे. तर आपण हा कार्यक्रम पुढचा आहे तो निश्चितच आपण शांतपणे पाहणारच आहोत. आमच्या भाषणापेक्षा आपण हा कार्यक्रम बघायला बघायला आलेला आहे म्हणून इथे थांबतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.